मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी वर्षभरापासून रान पेटवलं होतं. पण जरांगे यांना ब्रेक लावण्याचं मोठं काम लक्ष्मण हाके यांनी केलंय. लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनामुळं जरांगे पाटील बॅकफुटला गेले आहेत. जरांगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाला मराठा समाजाकडून जोरदार प्रतिसाद मिळत होता. किंबहुना लोकसभा निवडणुकीतही जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मोठी परिणामकारकता साधली. विशेषतः पंकजा मुंडे यांच्यासारख्या फायरब्रँड नेत्यालाही जरांगे यांच्या आंदोलनाचा मोठा फटका बसलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळं ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता वाढत चालली होती. त्या पार्श्वभूमीवर ओबीसींच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी प्रतिउपोषण सुरू केलं. तब्बल 10 दिवस ते उपाशी राहिले. त्यांच्या या आंदोलनामुळं महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघाले. ओबीसी समाजामध्ये आत्मविश्वास भरण्याचं काम लक्ष्मण हाके यांच्या या आंदोलनामुळं झालं. पण लक्ष्मण हाके यांच्या या आंदोलनाचा फायदा उचलण्याचा संधी साधूपणा छगन भुजबळ करीत आहेत. लक्ष्मण हाके यांनी छगन भुजबळ यांच्यासारख्या भ्रष्टाचारी संधीसाधू व्यक्तीला लांब ठेवायला हवंय. छगन भुजबळ हे ओबीसींची लढाई लढतात हा महाराष्ट्रातील जनतेमध्ये पसरलेला फार मोठा गैरसमज आहे. वास्तवात ओबीसींच्या नावाखाली छगन भुजबळ हे आपले राजकीय स्थान बळकट करतात, सरकारमध्ये आपलं वजन वाढवून घेतात, आपल्या खात्याचा निधी वाढवून घेतात. खात्यात भरपूर पैसा आला की त्यातून ते अमाप भ्रष्टाचार करतात. उपमुख्यमंत्री व गृहमंत्री असताना छगन भुजबळ यांनी तेलगी घोटाळा केला होता. यात भुजबळ यांनी नाहक अनिल गोटे यांच्यासारख्या चांगल्या व्यक्तीला अडकवले होते. तेलगीसोबत भुजबळ यांचेच भ्रष्ट संबंध होते, तरीही त्यांनी आपलं झाकून ठेवलं आणि अनिल गोटे यांना तुरुंगात डांबलं. वास्तविक अनिल गोटे यांनी तेलगीकडून कसलेही पैसे घेतल्याचा कुठलाही पुरावा त्यावेळी सापडलेला नव्हता. धुळ्यामध्ये एक पुतळा उभारला होता, त्यासाठी तेलगीने किरकोळ देणगी दिली होती. देणगी म्हणजे भ्रष्टाचार होऊ शकत नाही. पण भुजबळांचे पितळ उघडे पाडले म्हणून भुजबळांनी आपल्या गृह खात्याचा गैरवापर करून अनिल गोटे यांना तुरुंगात डांबले होते. नियतीचा महिमा बघा, नंतर छगन भुजबळ यांनाच तुरुंगात जावे लागले. एवढेच नव्हे तर भुजबळ हे मोठे भ्रष्टाचारी आहेत हे सुद्धा नियतीने नंतर चव्हाट्यावर आणले आणि अख्ख्या महाराष्ट्राला किंबहुना देशाला दाखवून दिलं की छगन भुजबळ हे भ्रष्टाचारी आहेत. भुजबळ ज्या ज्या खात्यात गेले त्या त्या खात्यात त्यांनी यथेच्छ भ्रष्टाचार केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात तर त्यांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला होता. त्यासाठी त्यांना 2-1 वर्ष तुरुंगातही जावं लागलं होतं. मी स्वतः भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराची 8-10 पोती कागदपत्र बाहेर काढलेली आहेत. त्यामुळं भुजबळ यांचं खायचं दात व दाखवायचं दात आम्हाला चांगले ठाऊक आहेत. आता भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खातं आहे. गोरगरीब लोकांना 2 वेळचं जेवण देण्याचं काम या खात्याकडून केलं जातं. पण या खात्यातही छगन भुजबळ यांनी भ्रष्टाचार आणला आहे. त्याचे कागदोपत्री पुरावे सुद्धा लय भारीच्या हाती लागले आहेत. लवकरच आम्ही त्याचा पर्दाफाश करणार आहोत.
थोडक्यात काय तर छगन भुजबळ यांचा मूळ आत्मा हा भ्रष्टाचारी नेत्याचा आहे. ते जिथं जातील तिथं भ्रष्टाचार करतात. या भ्रष्टाचारामुळं काही संकट कोसळलंच तर त्यासाठी जनता आपल्या मागे असायला हवी, यासाठी त्यांनी ओबीसी चळवळीचं नाटक केलेलं आहे. समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत ओबीसींचं काहीही भलं केलेलं नाही. स्वतःच्या तुंबड्या भरणं व ते करण्यासाठी ओबीसी चळवळीचा पद्धतशीरपणे वापर करणं हीच छगन भुजबळ यांची नीती राहिलेली आहे. त्यामुळं लक्ष्मण हाके यांनी सध्या जे मोठं आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाचं श्रेय भुजबळ यांनी लाटण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय. लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनामुळे शुक्रवारी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली. त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व छगन भुजबळ यांनीच केलं. त्यानंतर वडीगोद्री येथे ते लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडवण्यासाठी सुद्धा गेले. हे आंदोलन लक्ष्मण हाके या धनगर नेत्यानं उभं केलं आहे. असं मोठं आंदोलन छगन भुजबळ यांच्या समता परिषदेने अद्याप का केलं नाही? भुजबळ गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कोल्हेकुई करीत आहेत, पण भुजबळ यांची प्रतिमा मलिन आहे. ते संधी साधू आहेत. ते ओबीसी समाजालाही चांगलं ठाऊक आहे. त्यामुळंच ओबीसी समाजाने भुजबळ यांना फार पाठिंबा दिलेला नाही. लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं, त्या आंदोलनाला मात्र चांगलं यश मिळाले. या यशस्वी आंदोलनात भुजबळ यांनी लगेच घुसखोरी करून त्याचं श्रेय स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न चालवलाय. आता या आंदोलनाचा फायदा घेऊन भुजबळ त्यांच्या नेहमीच्या कार्यपद्धतीनुसार सरकारमध्ये आपलं वजन वाढवतील, मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर दबाव निर्माण करतील. सरकारमध्ये स्वतःची ताकद वाढवल्यानंतर स्वतःच्या खात्यात ते भ्रष्टाचार सुद्धा वाढवतील. हीच छगन भुजबळ यांची नीती आहे. लक्ष्मण हाके यांनी भुजबळ यांची ही भ्रष्ट कार्यपद्धत लक्षात घ्यावी आणि भुजबळ यांना चार हात लांब ठेवावे हा आमचा त्यांना सल्ला आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.